मौजे नावली येथील रेशन दुकानदार यांचे भोंगळ कारभार ग्रामस्थ व पुरवठा विभाग यांच्या निदर्शनास आल्याने त्यांना दिनांक तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी नंदुरबार यांनी निलंबित केल्याचे पत्र क्रमांक अ सहा ऑब्लिक कावी ऑब्लिक झिरो साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस या पत्रानवे श्री जी नूरजी वळवी रास्त दुकानदार नावली तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार यांना तीन नऊ दोन हजार चोवीस जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी निलंबित केले तर या जिल्हाधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली त्या चर्चेत रेशन धारकांना वेळेवर व सर्वांना योग्य असं रेशन भेटेल पुढे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून निर्देश दिले की यांच्या समस्येवर तत्काळ चौकशी करून कारवाई करावी व नवीन रास्त दुकानदार लवकरात लवकर करण्यात येईल त्यांनी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांना भेटून बाकी समस्यांसंदर्भात संसद चर्चा करण्यात आली जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दोन दिवसात सर्व समस्यांचं निरसन करू अशीही ग्वाही दिली आहे नावडे येथील व ग्रामस्थ या तरी चेंज लोकांना राशन भेटत नव्हतं त्यानिमित्ताने आम्ही रेशन मिळण्यासाठी आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारीकडे नंदुरबार जिल्ह्यात आलो होतो आणि पुरवठा अधिकारी आम्हाला सूचित करण्यात आलं की ज्यांचं रेशन बंद येतं त्यांनी ऑनलाईन ज्यांचे पण नाव आहेत त्यांना भेटत नाही त्यांनी एक यादी मागवली तुमचं काम दोन दिवसात किंवा पुढच्या महिन्यापासून तुम्हाला राशन भेटेल असं आश्वासन देण्यात आलं आम्हाला तरी सर्व ग्रामस्थांना ही गोष्ट मंजुरी आहे